तीन तारखेची ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्रात हे होऊ नये की साहेब विद्यमान मंत्र्याचा विजय झाला आणि माजी मंत्र्याचा पराजय झाला, एवढी विनंती करण्यासाठी तुम्हाला मी आलेलो आहे. माझी विनंती आहे की दहशतमुक्त म्हसवड किंवा माण तालुका बनवला पाहिजे. शासन आणि प्रशासनात कसं वागलं पाहिजे याचा आदर्श धडा देण्याचं काम आमची म्हसवडची जनता करणार आहे. म्हणून साऱ्या मतदार बंधू भगिनींना एक सांगू इच्छितो की भयमुक्त म्हसवड पहिले ठेवलं पाहिजे आपल्याला. आम्ही बी देशमुख साहेब मंत्री होतो पण कधी असा आव आणला नव्हता. मी मिनिस्टर झाल्यानंतर साडेबारा हजार कोटीची कामं एका वर्षात केलेली आहेत, पण ती महादेव जानकरच्या बापाच्या घरची नाही आणली, पळसवड्यातनं नाही आणली, तुमच्या जनतेच्या टॅक्समधनं झालेली आहेत. एखादा मंत्री, खासदार किंवा आमदार काम करतो तेव्हा ती त्याच्या बापाच्या घरचे पैसे नसतात. We are the trustee of the people. आम्ही ट्रस्टी असतो जनतेचं. तुम्ही जनतेनं आम्हाला निवडून दिलं असतं, प्रतिनिधी आम्ही असतो. मी केलं, मी केलं, मी केलं. महादेव जानकर तुझ्या बापाचं पैसे नाही, मंत्री होतास तू महाराष्ट्राचा. म्हणून पहिल्याच उठला मतदार बंधूंनो लक्षात ठेवा, जो आमदार, खासदार, नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्याची जमीन विकून तुमचं रस्तं करत नाही, जमीन विकून पाणी आणत नाही, जमीन विकून पूल बांधत नाही. तुमच्या टॅक्समधनं पैसा येतो, तो पैसा राज्य सरकार आणि केंद्र सरकार देत असतो. देशमुख साहेब, you are the dictator, we are the law maker and you are the law implementer. Law maker and law इम्प्लिमेंटरची भूमिका असते. म्हणून जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की कोणी आमदार खासदार असू द्या, त्याच्या बापाच्या घरचा पैसा नसतो, तो तुमच्या खिशातला पैसा असतो. हे जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत भलं होणार नाही. देशमुख साहेब, मी देवळला गेलो, लोधावड्याला गेलो, मी हा रस्ता केला, मी ते केला, तुझ्या बापाच्या घरचे पैसे आहेत का? मी एम I D C आणली दिल्लीला. मी हे एम I D सीचं पहिलं प्रपोजल माझं आहे महादेव जानकरचं साहेब. मी पंतप्रधानापाशी बसल्यानंतर एनडीएचा घटक म्हणून, मी कुठल्या पक्षाचा म्हणून नाही अभय, एनडीएचा घटक म्हणून बसलो होतो. तो बँगलोर कॉरिडॉरचा पहिला प्रस्ताव महादेव जानकरनं मांडला होता. ती एम I D C अजून झालेली नाही. एम I D C पाण्याच्या बजेटबद्दल देशमुख साहेब, गिरीश महाजनला मी सांगितलं आणि काय सांगितलं, मी ज्या तालुक्यातून येतोय तिथं आम्हाला दुष्काळ आहे, पाणी प्यायला नाही. त्या जळगावचा दूधसंघ मी दिला आणि साडेबारा हजार कोटीच्या योजनेचं पाणी मंजूर करून घेतलं. पण महादेव जानकर कधीही क्रेडिट घेणार नाही. पण माझ्या जनतेला मी सांगू शकतो, आई किती काळी असली तर ती आई असती, हेमामालिनी दिसायला चांगली असली तर आई होत नाही. त्याचा त्याचं चिंतन आणि मनन करावं. अरे मिनिस्टरी येती जाती, मिनिस्ट्री जास्त काय नाही. मी बी एक दिवस मिनिस्टर होतो आणि भावी मिनिस्टर म्हणून देखील तुमच्याकडे येणार आहे, तुम्ही काळजी करू नका.
असला गर्व आणि माज बरोबर नसतो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही घाबरू नका. जशास तसं उत्तर देण्यासाठी महादेव जानकर सक्षम आहे. टीट फॉर टॅटला आम्ही तयार असो. तुम्ही तिकडून आला तर आम्ही मोकळं जाणार नाही साहेब. आम्ही मुळात म्हणजे शांत बुद्धीची माणसं आहे. डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी हे आमच्या यशाचं उद्दिष्ट आहे. पण तुम्ही आम्हाला दगड मारायचा प्रयत्न केला तर जाऊन पाणी सुद्धा पिऊन देणार नाही. त्याचं नाव महादेव जानकर आहे. नागाची अवलाद आहे, पाणी पिऊन देणार नाही. तुम्ही चांगल्या मार्गाने चला, आम्ही स्वागत करू. पण तुम्ही धमकवायची भाषा केली, धमकीला उत्तर धमकीनं दिलं जाईल, हेच मला ह्यातून सांगायचं आहे. म्हणून घाबरू नका, तुम्ही सत्य ह्याला चाला. टीका टिप्पणी आम्ही कधीच करणार नाही, आम्हाला ते जमत बी नाही, आम्ही तसली माणसं बी नाही. साहेब, मी मिनिस्टर होतो, कधीही पोलिटिशियनला फोन केला नाही, कधीही collector of D C B C D P D C मिटिंगला पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस म्हसवडचा आला त्यावेळेस कलेक्टर मॅडमला बसले आणि इथं सांगितलं इथल्या अधिकाऱ्यांनी की पाणी चार दिवसाला येते. तर मला एका आमच्या कार्यकर्त्यानं सांगितलं की इथं पंधरा दिवसाला पाणी येतं. म्हणलं ह्या मॅडम ह्याला सस्पेंड करा आता लगेच दहा मिनिटात. तर डी पी डी सीला मला वाटतं किशोर तो आजची भाषा आहे, मला माहीत आहे आम्हाला प्रशासन कसं चालवायचं ते. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही घाबरून जाऊ नका. मी आज मसाईबानाची वाडी केली, मासाळवाडी केली, तुम्हाला सांगतो राकुंडी वस्ती केली, खान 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 खानापुऱ्यांची वस्ती केली, केवटेची वस्ती केली. लोक शंभर टक्के देशमुख साहेब तुमच्यावर आहेत. फक्त दबकून काय साहेब बाहेर ये नको, बाहेर ये नको. अरे म्हणलं काय मी एकटाच फिरतोय की म्हणून रात्री एकटाच, माझ्यावर काय नाही, एकटाच फिरतोय. ह्या लोकांना दहशतीत टाकण्याचं काम इथलं केलेलं आहे आणि पहिल्या झुटला हे मला मोडायचं आहे. उद्यापासून आता मलाही महाराष्ट्रात दौरायचं आहे, पण तरी शेवटच्या दोन रात्र पट्ट्या बुलेट घेऊनच येत आहे. मी काय काळजी करू नका, थांबतच नाही, मी इथंच आहे. एखादी महाराष्ट्रातली माझी नगरपालिका गेली तरी चालेल, मी ठरवलंय. आणि मी एवढं लक्ष देऊन का सांगतो, मी अजूनपर्यंत लक्ष दिलं नव्हतं. दहा वर्ष देशमुख साहेब तुम्हालाच मतदान दिले, आई शपथ सांगतोय, मतदान तुम्हालाच दिलं. उमेदवार उभा केला नाही, परंतु दुर्दैव तुम्ही दोन हजारात गेला. आणि कविता ताई माझ्यावर एवढी रागात झाली की म्हणजे मला आमदार की नगरपालिकेची सीट संधी करू की तुला, तू काय काळजी करतेस, देश ताब्यात आहे, राज्य आपल्या ताब्यात आहे. त्यामुळं झटकीनं त्या मानेताईला तू निवडून आणण्याचा प्रयत्न कर. तुला पुन्हा देखील आम्ही चांगली संधी द्यायचा प्रयत्न करू. तुझा सारा राग माझ्यावरच आहे, पण असं न करता सर्वांना मी सांगू इच्छितो आणि म्हसवडकरांना सांगतो की म्हसवडचं नेतृत्व आपलं द्यायचा प्रयत्न करा.
जातीपातीचं राजकारण करू नका. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात सर्व समाजाची लोक होती. महात्मा फुलेनं देखील सत्तेत असो अगर नसो, आम्ही चाललो तर प्रशासन धावतील एवढी लायकी महादेव जानकरनं तयार केली. तुम्ही काळजी करू नका की हे आमचं पेनॉल टू पेनॉल आहे. ह्या सर्व राजमाने पेनॉल टोटल आमचं सिद्धनाथाच्या नावानं जे आघाडी केली आहे त्या आघाडीच्या मतदानाला तुम्ही मतदान द्यावं आणि विजयी करावं. तुमच्या विकासासाठी मी आम्ही कटिबद्ध असतो. आम्ही सर्व मंडळी, नेते मंडळी एवढा विश्वास देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.